म्हणजे म्हणी या मराठीच्या आणि आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे असं म्हणायला हरकत नाहीये बरं का काही.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्या सोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू करतोय आणि आज जशी मी आता सुरुवात केली, म्हणी ज्या आहेत ना त्या खूप जास्त कधी कधी ना स्वतःशी रिलेट कराव्या लागतात आपल्याला. म्हणजे वाक्प्रचार असतील, म्हणी असतील, हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये घडलेले विशिष्ट अनुभव, माहिती, सत्य आणि उपदेश देतात. म्हणींचा <laughs> जो विचार असतो त्याच्यात मार्मिकता असते. जे वाक्य किंवा वचन वारंवार म्हणण्यात येते ती म्हण असं त्याची व्याख्या जी आहे ती होते. आता बघा, एक खूप सुंदर म्हण आहे जी मला भयानक आवडते, ती म्हणजे वेश असावा बावळा अंतरी मात्र नाना कळा. याचा अर्थ काय होतो, वरून दिसायला गबाळे असले तरी अंगी चतुराई असणे. आपल्या इकडे असे अनेक आपले मित्र असतात जे महाभाग असतात, ज्यांच्या अंगात नाना कळा असतात, पण दिसायला मात्र वेश जो असतो तो काही वेगळाच असतो. त्याच्यामुळेच तर म्हणतात ना की दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. सिद्धू आहेच तुमच्यासोबत. चलो अच्छा सुनता है. फुलांची नावं इंग्रजीतून माहिती असेल तुम्हाला, पण त्यांना मराठीत काय म्हणतात माहिती आहे का?
Swag Marathi.
Sidhu आहेच तुमच्यासोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. आता एक फुल आहे आपल्याकडे पेरिविंकल नावाचं, ज्याला आपल्याकडे म्हणतात सदाफुली. येस, ऐकलं असेल तुम्ही. त्यानंतर लॅव्हेंडर, जो कलर सगळ्यांना खूप जास्त आवडतो, तर लॅव्हेंडरला मराठीत काय म्हणतात? घोडेगुई. त्यानंतर पुढचं जे फुल आहे ते माझं आवडतं फुल आहे, ते म्हणजे क्रोसांड्रा, म्हणजेच अबोली. आणि त्यानंतर माझ्या आईचं सगळ्यात आवडतं फूल ते म्हणजे जॅस्मिन. आता बरेच जण जॅस्मिनला अनेक वेगवेगळे शब्द वापरतात, पण नाही, जॅस्मिनला मराठीमध्ये कुंदा असं म्हणतात. आणि सगळ्यात शेवटचं जे फूल आवडतं ते म्हणजे डेझी. डेझीला मराठीत काय म्हणतात? गुलबहार. सो जसं आपल्याला रंगांची नावं मराठीत माहिती पाहिजेत, फळांची नावं मराठीत माहिती पाहिजेत, तशीच फुलांची नावं सुद्धा मराठीत माहिती असणं गरजेचं आहे. उद्या एखादं म्हणाला तुम्हाला की बाबा जा जास्वंदीचं फूल घेऊन ये, किंवा जा माझ्यासाठी जॅस्मिन घेऊन ये, तर जॅस्मिन म्हणजे तुम्ही मोगरा नाही आणणार, तुम्ही कुंदा आणणार. <laughs> ही नावं सुद्धा तितकीच महत्वाची आहेत, ती लक्षात ठेवा. चलो अच्छा सुनता है. काल ना कितीतरी दिवसांनी हा शब्द ऐकला मी, भूमिती.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्यासोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. आणि शाळेत असताना शब्द ऐकायचो भूमिती, बीजगणित, इतकं छान वाटायचं ना. आता हा जे जेनझीज मला ऐकतायत त्यांच्यासाठी बीजगणित म्हणजे अल्जेब्रा बरं का, आणि भूमिती म्हणजे जिओमेट्री. येस, पण आमच्या काळात जिओमेट्री नव्हतं, भूमिती होतं, प्रक्षेप भूमिती होतं, संश्लेषक भूमिती होतं आणि रचनात्मक भूमिती होतं. काय नाही समजलं ना? सांगतो सांगतो. भूमिती म्हणजे जिओमेट्री, जसं मी तुम्हाला सांगितलं. प्रक्षेप भूमिती म्हणजे प्रोजेक्टिव्ह जिओमेट्री, संश्लेषक भूमिती म्हणजे सिंथेटिक जिओमेट्री आणि रचनात्मक भूमिती म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह जिओमेट्री. खूप वर्षांनी काल भूमिती हा शब्द ऐकलं, म्हटलं तुम्हाला पण सांगावं की भूमिती आणि बीजगणित म्हणजे अल्जेब्रा आणि जिओमेट्री हे विषय सुद्धा आपल्याला असतात बरं का. सो बघा, अल्जेब्रा म्हणण्यात मजा आहे की बीजगणित म्हणण्यात मजा आहे. सिद्धू आहेच तुमच्यासोबत, आपल्या गप्पा अशा सुरू राहणार. चलो अच्छा सुनता है. Good morning.
आपल्याकडे बघा, एक शब्द हा शब्द म्हणून पण वापरला जातो, क्रियापद म्हणून पण वापरला जातो आणि एकाच शब्दाचे अनेक अर्थ सुद्धा निघतात.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्या सोबत, स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे आणि हीच तर खासियत आहे मराठीची. म्हणजे एक शब्द आहे वाट, आपण वाटला काय म्हणतो, रस्ता, हा त्याचा अर्थ पण झाला. पण वाट हे क्रियापद सुद्धा आहे. सोबतच वाट पाहणे म्हणजे प्रतीक्षा, वाट लावणे म्हणजे सत्यानाश. आपल्याकडे अनेक वेगवेगळे शब्द किंवा वाट हा क्रियापद म्हणून सुद्धा वापरला जातो. आता मला सांगा, तुम्ही कशाची वाट बघताय? मी कशाची वाट बघतो सांगू? चहाची. कारण आता चहा प्यायचा आहे, बाहेर माझे सगळे सहकारी आलेत, त्यांच्यासोबत जाऊन कुणी कुणी डब्यामध्ये काय काय आणलंय ते सगळं बघायचंय आणि खायचंय सुद्धा. सो इथेच निरोप घेतो. एक वाजत आलेला आहे आपल्या घड्याळामध्ये. सो पुन्हा भेटणार आहोत उद्या दुपारी बारा वाजता याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि ऐकत राहा माय एफ एम. चलो अच्छा सुनता है. बाय.